श्री स्वामी समर्थ. दिनांक तेवीस जुलै ते तीस जुलैपर्यंतचे अक्कलकोटमधील समाधी मठातील सकाळची प्रातःकाळी पूजा आणि नंतरची वस्त्रालंकार पूजा तसेच श्री वटवृक्ष देवस्थान येथील दिव्यदर्शन आपण पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चला तर मग आपण तारक मंत्राला सुरुवात करूया. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ ना नेही त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा तिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आता आपण आरतीला सुरुवात करूया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. छेली खेडेग्रामी तू अवतरलासी, जगत उद्धारासाठी राया तू फिरसी. भक्तवत्सल खरा तू एक होसी, म्हणून शरण आलो तुझ्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. त्रिगुण परब्रह्म तुझा अवतार, त्यांची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिनले नलगे त्या पार, तेथे जडमुड कसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. देवादिदेवा तू स्वामी राया, निर्जर मुनिजन ध्याती भावे तव पाया. तुझसी अर्पण केली आपुली ही काया, शरणगता तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. अघटित लीला करुनी जडमुड उद्धरिले, कीर्ती ऐकुनी कानी चरणी मी लोळे. चरण प्रसाद मोठा मज हे अनुभविले, तुझ्या सुता नलगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यांनी पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजिन भावे ओवाळीन म्हणे नामा. तमेव माताच पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रियवा बुद्ध्यात्मना प्रकृती स्वभावात करोमि यद्यत् सकल परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतम केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.